नाशकात चाललंय तरी काय? किरकोळ वाद आणि थेट हत्या. नाशिक गुन्हेगारीच्या सावटाखाली. पुन्हा खुनाच्या घटनेने नाशिक हादरले. पंचवटीत भाजीपाला घेण्यास गेलेल्या एकोणवीस वर्षीय तरुणाची हत्या. नाशिक शहरात गुन्हेगारीने थैमान घातले असून एका पाठोपाठ एक अशा खुनाच्या घटनांनी नाशिक हादरत आहे. गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या खुनाच्या घटनेनंतर काही तासातच पंचवटीत पुन्हा एका एकोणवीस वर्षीय तरुणाचा खून झाल्याने खळबळ उडाली आहे. भाजीपाला घेण्यासाठी वडिलांसोबत गेलेल्या तरुणाची किरकोळ वादातून धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. ही घटना पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाडगे महाराज पुलाजवळ गुरुवारी सायंकाळच्या सुमारास घडली. मयत नंदलाल उर्फ सूरज जगतकुमार दास परदेशी, वय एकोणवीस, राहणार सीता गुंफा रोड, पंचवटी हा वडिलांसोबत आठवडी बाजारात भाजीपाला खरेदीसाठी गेला असताना एका अल्पवयीन तरुणासोबत किरकोळ पैशांवरून वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर संबंधित अल्पवयीन तरुणाने सूरजवर धारदार हत्याराने वार केले आणि घटनास्थळावरून फरार झाला. जखमी सूरजला नागरिकांनी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र अति रक्तस्राव झाल्यामुळे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतले. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान नाशिक शहरात दिवसेंदिवस खून, दरोडे, हाणामारी यासारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकेकाळी मंत्रभूमी म्हणून ओळखले जाणारे नाशिक आता गुन्हेगारीची भूमी बनत चालले आहे, अशी चिंता नागरिक व्यक्त करत आहेत. नाशिककरांची मागणी, गुन्हेगारांवर कठोर कारवाई करा. या घटनेनंतर संतप्त नाशिककरांनी पोलीस प्रशासनाकडे शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे. अन्यथा भविष्यातील गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांनी दिलाय. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, नाशिक.
हे सीतागुंफाजवळ येथे राहत होते. त्यांचा मुलगा आणि ते पावणे आठच्या सुमारास गाडगे महाराज पुलाखाली भाजी आणण्यासाठी गेले होते. तेथे एकमेकाचा धक्का लागला तिथे शेजारी. त्या तीन चार मुलांचा यांचा वाद झाला आणि त्या वादामध्ये त्यांच्या मुलाला एकाने चाकू मारला. त्याच्यावरून त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले होते आणि मुलगा नंदलाल उर्फ सूरज दास हा मयत घोषित केलेला आहे डॉक्टरांनी. त्याच्यावरून आम्ही आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम करत आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.